विचार करतो, विधानसभा लोकसभेच्या विषयी आपण बोलतोय, पण मुंबईच्या बाहेर विशेषतः नाशिकमध्ये, पुण्यामध्ये आणि संभाजीनगरमध्ये शिवसेनेची चांगली ताकद आहे, मनसेलाही तिथे एक मानणारा वर्ग आहे. तर खरंच यांची युती झाली तर हे जे शहरी भाग आहेत तर याच्यावरती खरंच परिणाम होईल का? मला पुण्याच्या बाबतीमध्ये तो प्रश्न विचारायचा आहे की साधारण 50 जागांवरती 2017ला जी निवडणूक झाली होती तर 30 जागांवरती शिवसेना, म्हणजे तेव्हा एकसंघ शिवसेना होती, ती 30 जागांवरती तेव्हा त्या ठिकाणी दुसऱ्या स्थानावर होती, तर मनसे 16 ठिकाणी दुसऱ्या स्थानावरती होती. त्यामुळे एकमेकांचा फटका मतविभाजनामुळे पडला, दोघांनाही बसला होता. ते एकत्र आले तर पुण्यामध्ये खरंच ते 50 पेक्षा जास्त जागा जिंकू शकतील का?
निश्चितच, कारण की दोघांच्या मताचं जर कॅल्क्युलेशन केलं तर ते वेगळं होतं आणि स्वतंत्रपणे लढल्यानंतरच कॅल्क्युलेशन वेगळं होतं. तुम्हाला 2017 पेक्षा मी 2012चं चित्र सांगतो, म्हणजे की तुम्हाला त्यातले खरी अडचण किंवा हे समजेल म्हणजे की काय राहतं ते. 2012 मध्ये ज्यावेळेस निवडणुका झाली होती त्यावेळेस सत्तेत राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हिची आघाडी आली होती पुणे महापालिकेत. पण त्याच वेळी मनसेला जवळपास 29 जागा आल्या होत्या आणि त्यावेळेस विरोधी पक्ष नेतेपद म्हणजे महापालिकेचे विरोधी पक्ष नेतेपद मनसेकडे होते आणि 29 जागे त्यांची नगरसेवक निवडून आले होते. तर त्याखाली 28 जागा भाजपला होत्या, म्हणजे की भाजपपेक्षाही त्या काळी म्हणजे 2012 साली राज ठाकरेंच्या पारड्यात मोठं यश मिळालं होतं. तेच जर या म्हणजे की आता जवळपास त्या ह्याला 12 ते 13 वर्षाचा अवधी होतोय, मात्र त्याच पद्धतीने मेहनत घेतली, राज ठाकरेंनी प्रचार केला आणि मैदानात उतरले आणि प्रखरपणे जर आवाज वक्तृत्व शैली आणि ह्याच्या जोरावर जर त्यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरले तर निश्चितच तुम्ही म्हणल्यासारखं मुंबई, ठाणे, नाशिक आणि पुणे महापालिकेत मोठं यश मनसे आणि शिवसेना एकत्र आले तर मिळू शकतं, हे मात्र निश्चित.